राग जितक्या सहजतेने व्यक्त करतो तितक्याच सहजतेने प्रेमही व्यक्त करू शकला असता तर जगण्यात खरंच किती मजा आली असती नाही.
वा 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 वा.
कारण माणसाच्या निम्म्या समस्या ह्या व्यक्त केलेल्या रागामुळं आणि कधीच व्यक्त न केलेल्या प्रेमामुळे वाढतात.
वा वा.
शब्द बोलताना शब्दांना धार नको तर आधार असला पाहिजे.
हं.
शब्द बोलताना शब्दांना धार नको तर आधार असला पाहिजे. कारण धार असलेले शब्द मन कापतात आणि आधार असलेले शब्द मन जिंकतात.
Very good.
वा वा वा.
निर्णय चुकतात आयुष्यातले आणि आयुष्य चुकत जातं. निर्णय चुकतात आयुष्यातले आणि आयुष्य चुकत जातं. प्रश्न कधी कधी कळत नाही पण उत्तर मात्र चुकत जातं.
हं.
सोडवताना वाटतं सुटत गेला गुंता, सोडवताना वाटतं सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळेस नवी गाठ बनत जाते. दाखवणाऱ्याला वाट माहिती नसते, चालणाऱ्याचे ध्येय मात्र हरवून जाते. दिसतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी, दिसतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी. अनुभव म्हणजे काय तेव्हाच कळतं. असे मित्र बनवा की कधीच साथ सोडणार नाहीत.
Very good.
असे मित्र बनवा की कधीच साथ सोडणार नाहीत. असे प्रेम करा की ज्यात स्वार्थ असणार नाही. असे प्रेम करा की ज्यात कधी स्वार्थ असणार नाही. असे हृदय बनवा की त्याला कधी तडा जाणार नाही.
Very good.
असे हृदय बनवा की त्याला कधी तडा जाणार नाही. असे हास्य करा की ज्यात रहस्य असणार नाही. असे हास्य करा की ज्यात रहस्य असणार नाही. असे स्पर्श करा की ज्याने जखम होणार नाही. आयुष्यात असे लोक मोजा की वेळ येईल तेव्हा तुमची सावली बनेल आणि वेळेला तुमचा आरसा बनेल. सगळ्यात महत्त्वाचं, आयुष्यात असे लोक मोजा की वेळ येईल तेव्हा तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनेल. कारण आरसा कधी खोटं बोलत नाही आणि सावली कधीच साथ सोडत नाही.
हं.
कुणी कसं दिसावं ह्यापेक्षा कुणी कसं असावं ह्याला महत्त्व आहे. कुणी कसं दिसावं ह्यापेक्षा कुणी कसं असावं ह्याला महत्त्व आहे. ते शक्य नसेल तर जास्तीत जास्त कोणी कसं नसावं ह्याला तर फार महत्त्व आहे.
संपूर्ण स्वप्न पूर्ण झाले म्हणून रडायचं नसतं. स्वप्न पूर्ण झाले नाही म्हणून रडायचं नसतं. रंग उडले म्हणून चित्र फाडायचं नसतं. फक्त लक्षात ठेवायचं असतं की सर्वच काही आपलं नसतं. आपल्या दुःखात कदाचित दुसऱ्याचं सुख असतं. छोट्याशा आयुष्यात खूप काही हवं हवंसं वाटतं, पण पाहिजे तेच मिळत नसतं. असंख्य चांदण्याने भरून सुद्धा आपलं आभाळ मात्र रिकामे राहतं. हव्या असलेल्या गोष्टी माणसाला मिळत नसतात. हव्या असलेल्या सगळ्या गोष्टी माणसाला मिळत नसतात, पण न मिळणाऱ्या गोष्टी माणसाला का हव्या असतात? याचं उत्तर असं, आयुष्य खूप छान आहे. आयुष्य खूप छान आहे. रडतोस काय वेड्या, लढण्यात शान आहे. काट्यातही फुलांची झुलती कमान आहे. काट्यातही फुलांची झुलती कमान आहे. उचलून घे दुनिया हवं ते दुकान आहे. उचलून घे दुनिया हवं ते दुकान आहे.
क्या बात है!
जगणे निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे. जगणे निरर्थक म्हणतो तर तो बेईमान आहे. सुखासाठी कधी कधी हसावं लागतं तर कधी कधी रडावंही लागतं. सुखासाठी कधी कधी हसावं लागतं तर कधी कधी रडावंही लागतं. कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. चार चौघात चर्चा करण्यापेक्षा कधी एकांतमध्ये जाऊन बसावं. चार चौघात चर्चा करत बसण्यापेक्षा कधी एकांतात जाऊन बसावं. आयुष्य अजून जास्त सुंदर वाटतं. आपल्याला कोणी हवंय ह्यापेक्षा आपण कोणाला हवंय ह्याचा सुद्धा विचार करायचा असतो. आपल्याला कोणी हवंय ह्यापेक्षा आपण कोणाला हवंय ह्याचा कधीतरी विचार करायचा असतो. आकाशातील तारे कधीच मोजून होत नाहीत. आकाशातील तारे कधीच मोजून होत नाहीत आणि माणसाच्या या गरजा कधीच संपत नाहीत. हवे तेवढे तारे मोजून समाधानी राहावं, आयुष्य फार सोपं वाटतं. आयुष्यात सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे आनंद. आयुष्यात सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे आनंद. ती मौल्यवान असूनही निसर्गाने ती आपल्याला विनामूल्य दिलेली आहे. ती मौल्यवान असूनही निसर्गाने ती आपल्याला विनामूल्य दिलेली आहे. त्याहून अधिक गमतीची गोष्ट अशी की आपल्याला बऱ्याच लोकांना आयुष्य संपेपर्यंत त्याचा पत्ताच नसतो.
उगवलेल्या प्रत्येक दिवसाला आनंदाने सामोरे जा. उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला आनंदाने सामोरे जा. मावळताना तो तुम्हाला निश्चिंत समाधान देऊन जाईल. आनंद हा फुलपाखरासारखा असतो. आनंद हा फुलपाखरासारखा असतो. त्याचा पाठलाग केला की तो दूर पळून जातो, पण आपण निश्चिंत बसलो की तो अलगद आपल्या खांद्यावर येऊन बसतो. प्रश्न सुटण्यासारखे असले तर काळजी करण्यासारखे काय? प्रश्न सुटण्यासारखे असले तर काळजी करण्यासारखे काय? आणि प्रश्न सुटतच नसेल तर काळजी करून उपयोग काय? पराभवाने माणूस संपत नाही. पराभवाने माणूस संपत नाही. प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपतो. कठीण काळात स्वतःला सतत सांगत राहा. कठीण काळात स्वतःला सतत सांगत राहा, शर्यत अजून संपलेली नाही. शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. एक हिंदीची कविता त्याच्यामध्ये खूप खूप मेहनत करून ॲड केलेली आहे. जी ले जिंदगी खुशी की तलाश ना कर, जी ले जिंदगी खुशी की तलाश ना कर, बदल जाएगी तकदीर खुद ही है मेरे दोस्त, बदल जाएगी तकदीर खुद ही है मेरे दोस्त, मुस्कुराना सीख ले वजह की तलाश ना कर. मशहूर होना पर मगरूर कभी मत होना, मशहूर होना पर मगरूर कभी मत होना, छू ले कामयाबी कदम पर अपनों से कभी दूर मत होना. जिंदगी में खूब मिल जाएंगे दौलत और शोहरत, पर अपने आखिर अपने होते, ये बात कभी भूल मत जाना, ये बात कभी भूल मत जाना. धन्यवाद.
Very good.